Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी भुईमूग पिकाच्या उत्पादनात घट झाल्याची. उन्हाळी भुईमुगाला यंदा अतिपावसाचा फटका बसला आहे. त्यामुळे उत्पादनात मोठी घट झाल्याचे दिसत आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात सध्या सर्वत्र भुईमूग काढणी जोरात सुरू आहे. परंतु पावसाचा फटका बसल्याने यंदा भुईमूग उत्पादनात मोठी घट झाल्याचे चित्र दिसत आहे. आंबेगाव तालुक्यात सर्वत्र उन्हाळी भुईमुगाचे पीक मोठ्या प्रमाणावर शेतकरी घेतात. यावर्षी देखील भुईमुगाचे पीक सर्वाधिक शेतकऱ्यांनी घेतले. सुरुवातीपासून भुईमुग पिकाला मुबलक प्रमाणात पाणी, स्वच्छ हवामान मिळाले. परंतु भुईमुग पीक अंतिम टप्प्यात असतानाच या परिसरात अवकाळी पावसाला सुरुवात झाली. सलग एक महिना या परिसरात जोरदार अवकाळी पाऊस पडला. पावसाचे पाणी भुईमुगाच्या शेतांमध्ये अनेक दिवस साचून राहिल्याने भुईमुगाच्या शेंगांच्या फुगवणीवर त्याचा परिणाम झाला. शेंगांची फुगवण झालीच नाही. शेंगांना सूर्यप्रकाश मिळाला नसल्याने शेंगांची परिपूर्ण वाढ झाली नाही. त्याचा थेट उत्पादनावर परिणाम झाला. सध्या मंचर बाजार समितीत भुईमुगाच्या ओल्या शेंगांना 10 किलोला 500 ते 550 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. हा बाजारभाव चांगला असल्याचे भुईमुग उत्पादक शेतकरी सांगत आहे. परंतु उत्पादनात घट झाल्याने भुईमुग उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण दिसत आहे.
माझे नाव वैशाली प्रकाश वाघ, मुक्काम पोस्ट राजनी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमच्या परिसरात सध्या भुईमुग काढणीला सुरुवात आहे आणि शेंगांचं कसं झालं आहे की यंदा पाऊस लवकर आल्यामुळं शेंगा अंतिम टप्प्यात आल्या आणि काढणीला अंतिम टप्प्यात आल्या आणि त्यांची पाणी साठून फुगवण झाली नाही पावसामुळं. त्यामुळं काय झालं, उत्पन्नात घट आली. बाजारभाव भरपूर आहे, पण उत्पन्नात घट आल्यामुळं म्हणावं तसं आम्हाला उत्पन्न भेटले नाही, त्यामुळं थोडीशी नाराजी. सध्या शेंगांना 50 ते 60 रुपये किलोनी शेंग बाजारभाव आहे, पण उत्पन्नात घट आल्यामुळं शेतकरी काय विकण्याच्या विचारात नाहीत. यंदा काय शेतकरी शेंगा विकू शकत नाही, घरीच पुरवले जातील एवढ्याच शेंगाचं उत्पादन यंदा निघतं आहे, त्यामुळं नाराजीच आहे.